नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. माझ्या या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे. तर माहेरवाशिणीचा पहिला सण म्हणजे नागपंचमी. तर नवीन लग्न झालेल्या सर काही स्त्रिया माहेरवाशीण श्रावण महिन्यामध्ये पहिल्या सणाला नागपंचमीला येतात. तशी आपल्या महाराष्ट्रामध्ये पद्धत आहे. घराघरामध्ये नागपंचमीच्या निमित्ताने नागदेवतेची पूजा करण्याची रीत आहे. सजीव रूपात नाग नसेल तर किमान धातू किंवा मातीच्या रूपात नाग नागपूजन करण्याची आपल्याकडे पद्धत आहे. श्रावण महिना आला की सणांची रेलचेल चालू होते. हिंदू धर्मासाठी तर सर्वत्र पवित्र महिना म्हणजे श्रावण महिना. त्यामुळे श्रावण महिन्यातला पहिला सण हा नागपंचमी. श्रावण शुद्ध पंचमीला नागपंचमी साजरी करतो. यंदाही नऊ ऑगस्ट रोजी साजरी केली जाणार आहे. महाराष्ट्रामध्ये घराघरामध्ये नागपंचमीच्या निमित्ताने नागदेवतेची आपण पूजा करतो. सजीव रूपात नाग नसेल तर किंवा धातूच्या रूपात तरी आपण पूजा करतो. नागपंचमीबद्दल हिंदू शास्त्रात आणि पुराणातील अनेक कथा आहे, पण त्यापैकी एक कथेत भगवान श्रीकृष्ण कृष्णाने कालिया नागाचा पराभव करून तो यमुना नदीच्या पात्रातून सुरक्षित वर आल्याचा दिवस श्रावण शुद्ध पंचमी असल्याने नागपूजा प्रचारात प्रचारात आली. कृषी प्र कृषीप्रधान भारत देशामध्ये नागपंचमीचा दिवस शेती कामाला शेती कामाला सुट्टी देऊन हा सण साजरा करतो. शेतकरी आपल्या शेतात नांगरत नाही, कोणी खणत नाही, ग घरातील गृहिणी देखील भाज्या चिरत नाही, तवा वापरत नाही. घरातच नागाची पूजा करून त्याला दूध लाह्यांचा प्रसाद दाखवला जातो. गव्हाची खीर, पुरणाची दिंड, पातोळ्या करण्याची पद्धत आहे. तर नागपंचमीचा शुभमुहूर्त काय आहे आज आपण बघून घेऊया. नागपंचमीला नागराज घरोघरी देवतेच्या रूपात विराजमान होतात. या दिवशी घरोघरी नागाची पूजा करून नागदेवतेला प्रसन्न करण्याची रीत आहे. नागाचे चित्र हळद किंवा रक्तचंदनाने स्वीकारून त्याची प्रतिका प्रतित्मा प्रतिकारात्मक पूजा करण्याची पद्धत आहे. तर काही ठिकाणी जिवंत सापाऐवजी मातीपासून बनवलेल्या नागाची प्रतिकृत पूजा केली जाते. महिला वर्गामध्ये तर नागपंचमीचे विशेष महत्त्व असते. या सणानिमित्त महिला मुली हातावर मेहंदी काढतात. नागाच्या वारुळाची पूजा करून झिम्मा फुगडीसारखे खेळ एकत्र येऊन खेळतात. आणि ना नागपंचमीच्या दिवशी महिला भावासाठी उपवाससुद्धा करतात. श्रावण शुद्ध पंचमीला दिवस हा नागपंचमीचा दिवस आहे. यंदा महाराष्ट्रात नागपंचमी नऊ ऑगस्ट नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवशी साजरी केली जाणार असून नागपंचमीला बहीण भावासाठी उपवास करते. यामध्ये भावाच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली जाते. पण या उपवासामध्ये हिंदू शास्त्र आणि पुराण नेमकी काय कथा आहे हे देखील आपण जाणून घेऊया.
तर ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.